शॉट यार विन्या, शॉट आहे विन्या, बादशाह भाई विन्या जबरदस्त यार. टायमिंगला भर पावसात आमच्या गावची टुर्नामेंट चालू आहे. जबरदस्त एकदम मुसळधार पाऊस चालू आहे. आणि पळ्या तीन पळ तीन पळ, अरे मस्त यार. शॉट फायनल विन घेवडेवाडी. <laughs> ए नाचो, ए नाचो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सेम सेम टी शर्ट घातलेली आहे दोघांनी पण आणि आम्ही चाललेलो आहे खेळायला, क्रिकेट खेळायला चाललो आहे. तर जाऊया जरा पावसाळी क्रिकेटचा आनंद घेऊया. चिकू पण आहे सोबत, चिकूला घेऊन चाललो आहे, पण पाऊस नाही आला पाहिजे. सकाळपासून पाऊस आहे, तर बघूया. भिजायचं तर आहे, मी भिजणार आहे. चिकूला छत्री घेऊन जायला पाहिजे.
हो, मी पण भिजणार.
भिजणार,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
छत्री नेणार तरी पण इथून, <laughs> नाहीतर थंडी भरायची.
जास्त थंडी आहे मग इकडं.
चला निघूया, आठ वाजलेत. आमच्या पण टीमचा राऊंड आहे, नऊचा राऊंड आहे, तर त्याच्या आधी पोचू. म्हणजे आपली जी मॅच असेल ना ती पण आपल्याला थोडी शूट करता येईल. आणि वाडीतले सगळे मित्र भेटणार आहेत भरपूर दिवसानंतर, आणि अजून भरपूर सारे मित्र भेटतील आज. तर व्हिडिओ शेवटपर्यंत राहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक नक्की करा. हा चिकू, एक लाईक नक्की करा. बंद नाही होत आहे, झाली.
झाली.
<laughs> पावसाचं वातावरण आहे हे बघा, पाऊस आहे सकाळपासून, म्हणून बोललो जरा छत्री पण घे चिकूला. ही छोटी छत्री बस होईल त्याच्यासाठी. जास्तच मोठा आला तर मी पण त्या छत्रीमध्ये येईल का चिकू?
हम्म.
हा मला घेशील ना?
हो. हम्म.
बस. आणि माझा मोबाईल सांभाळ, तेवढा येतोस तू.
हम्म.
हां <laughs> चला जाऊया.
हो.
वातावरण सकाळचं एक नंबर आहे. सो तिकीट काढले.
काय ही मांजर काय करते?
अरे गारटली ती मांजर. तिकीट काढले, हे बघा चिकूचे होते काढले.
हो.
माझा ॲक्च्युली पास आहे, तर त्यामुळे मी काय तिकीट काढणार नाही, माझ्याकडे आहे पास. जाऊया. घाटकोपर रिटर्न काढले. मला जायचं आहे पटनी ग्राउंडला. पटनी ग्राउंडला खेळू, नंतर मग संध्याकाळी घाटकोपरला जायचं आहे. सो चला, सगळे वाडीतले पोरं आलेत तिकडे, पहिले इथून निघूया. काय चिकू, हे बघा, आल्याला ट्रेन पण आली. आज गर्दी कमी आहे, सकाळी एवढी काही गर्दी नाही आहे. सी एस टी गाडी आली आहे, सो खाली गाडी आहे. चले बसायचं आहे आपल्या, सीट पकडायची. सीट भेटली, एवढी काही गर्दी नाही आहे आज. खाली खाली ट्रेन आहे आज. जे भेटली सीट. हे काय बाहेर आलंय? गाडी निघाली डोंबिवली स्टेशनवरून. सो जाऊ डायरेक्टली ठाण्याला. बाहेरचा नजारा एकच नंबर आहे बघा, जबरदस्त वाटतो. सो फायनली दिघा स्टेशनला आलो आहे. आपल्याला आज खेळायचं आहे ते पटणी ग्राउंडला आणि हा जोरात पाऊस चालू झालेला आहे. आपले फंटर लोक आलेले इकडे, सचिन आणि लल्या. अजून बाकीचे भेटतील. हे आम्हाला छत्रीत घे. चला, पाऊस तर चालू झाला आहे आणि ह्या पावसाळी टुर्नामेंटला आहे ना, पाऊस नसेल तर मग काय मजा नाही. जरा थांबूया इथे. पटणी ग्राउंडमध्ये आलेला आहे आणि इथे नानाच्या बसलेला आहे बॉल. <laughs> हो, इथे थोडी प्रॅक्टिस करूया. आपल्या राऊंडला थोडा टाईम अजून आडीतले अजून पोरं आलेत नाही, तर तोपर्यंत या जरा पावसाची मजा घेऊया. पाऊस बघा कसला आहे आणि ग्राउंड तर एकच नंबर वाटतोय, एकदम हिरवं गार गार आहे बघा. जबरदस्त पाऊस आहे आणि आमची पहिली फिल्डिंग आहे. फिल्डिंगला पोरं गेलेत. आता तलाव भरणार आहे सगळा, एवढा एवढा जर पाऊस चालू राहिला तर याच्यामध्ये काय बॅटिंग होणार आहे. लय जोरात आला. आणि आम्ही नशीब, कोणाची छत्री आहे रे?
भैयाची आमच्या कुणालची.
नशीब कोणाला कोणाला छत्री आणला नाही, छत्री थांबलेला आहे. जाम पाऊस आहे. हे मंग्या, मॅच झाली तुमची? हा,
काय याच्यानंतर
आमच्या नंतर आहे. आमच्या जिंकेल त्यांच्याबरोबर आहे की दुसरी टीम आहे? कोणाबरोबर आहे?
सोलकरवाडी स्टार इलेव्हन सोलकरवाडी.
हे सोलकर आले नाहीत अजून?
हे काय सर्व आहे
अच्छा, अरे प्रॅक्टिस करतायत.
बोल चालू आहे त्यांची बाबा.
वा, तुम्ही सांभाळून राहा.
सोलकरवाडी.
ओपनिंगला गेला शंकू आणि विन्या. सो बघूया. सत्तावीस झाले, अठ्ठावीस रन करायचे आहेत. चेस झाले पाहिजे तीन ओव्हरला. पहिलीच मॅच, पहिली मॅच विन झालं ना की जरा बरं वाटतं जरा. मग मॅच टुर्नामेंटमध्ये येतो. इकडे लक्ष द्यायला लागतो, बॉल कुठून पण येतो आणि शेकायला होतो. आवा कोणाबरोबर आहे? जांभूळवाडी.
जांभूळवाडी.
आबा ए खदलावून टाका ए याला. ए मंग्या, आबा तयारीत आहे फुल.
साईड बनवून ना त्याने. हे बघ, हे बघ.
अरे अरे आम्ही यायच्या आधीपासून प्रॅक्टिस करतोय.
अरे आले ग्रुप मध्ये आले ना, एकदम पूर्ण फुल पॉवर मध्ये आले.
पॉवर मध्ये आहेत. ए किती मारल्या रे, किती मारल्या यावर्षी पावसाळी? एक तरी टुर्नामेंट फाईक फायनल मारली.
एक फायनल
पहिलीच पावसाळी मारली, रमटवली चांगली याला रबाळ्याला.
आणि तुम्ही?
आम्ही नाही, आम्ही नाही, आमची दुसरी एंट्री असेल.
हा
ती पण दुसरीच आहे.
हा दुसरी, पहिली पहिलीच मारली सोडा.
हा पहिलीच माहिती
पण एंटर जरा कमी केलात तुम्ही आता टाकायच्या.
ते आमची इंट्री नव्हती,
पावसाळा आमचे कमी असतात,
गाराटली काय सगळी?
दुसऱ्यातून खेळलो होतो आमच्या वाड्यात.
पावसाळ्यात नाही रे जमत.
अठ्ठावीस करायचे, सत्तावीस झाले.
आरामात होती.
हा तीन ओव्हरला. इकडे आपली टीम आहे सगळी. दिसतायत काय?
संकेत बघ एक टेकवतो की नाही पहिल्या ओव्हरमध्ये.
सगळं काळे काळे दिसतायत सगळे. ओ ओ संको आउट झाला, आउट आहे. लेट बॅट टेकला नाही. काय बोलतोय? पहिलीच मॅच हारले हो ना. ए नंतर खेळूया आपण तिकडे, तिकडे मॅच घेऊया. हा आले तर टाइमपास करून जाऊ जरा. हा हे ही झाल्यानंतर रे, जिंकल्यानंतर. असं बोलू असं बोलू नको आता. मॅच चालू झाली आता. विनय नाही, संको आउट झाला. पण तुम्ही आले हो ना, हे लय चांगलं गेलो.
रनआउट हो का? आम्ही येतो डेली, तू आलास लेट.
टीमसाठी सपोर्ट पाहिजे. ए नाही नाही, टीमला सपोर्ट पाहिजे होता. तो हा तिघांचा भेटलेला आहे.
आम्ही एनी टाइम करतो.
आता जाताना फक्त काहीतरी खायला वगैरे पोरांना स्पॉन्सर, आम्हाला स्पॉन्सरची गरज आहे रे.
नाही बरं, तुझी चुकी नाही.
डाय मारायची ना.
तिकडे कोण नव्हता.
ए तुला खेळायचं आहे? होय इकडे खेळायचं आहे तुला? खेळणार आहेस नक्की? इकडे खेळणार आहेस? नंतर तुला बॉल टाकतो का आमची मॅच झाल्यानंतर. ए पण कसं वाटतंय मॅचला येऊन? चांगलं वाटतंय? आवडतंय? येणार परत मॅचला? भिजलास ना आल्याला? छत्री खोलायला सांगितले तर खोलला नाही बघा, पूर्ण ओला झाला आहे, गारटणार आहे घरी जायपर्यंत. पहिली ओव्हर संपले आणि दुसरी ओव्हर कोण टाकतोय? जाड्या, अजय खाड्या.
कुठे उचलतोय?
हाईटला गेलाय. पळत राहा, पळत राहा, पळत राहा. सोडला न, सोडला न, पळ.
धाव ना भाऊ, हे ना तीन तीन यार.
ठेव ना सोडून यार. गेला. चल आला आला, सिक्स आलाय आता एक.
दोन सिक्स पाहिजे, एक काय दोन पाहिजे.
दोन पाहिजे, अजून एक, अजून एक गेला पाहिजे. अतितटीचा सामना चालू आहे आता.
भाऊ बघून मारायचा, बॅट फिरू नको फक्त.
आठ पाहिजे, तीन बॉल. विनयन सिक्स मारला पाहिजे यार मॅचमध्ये येऊन. हा येऊन काय कामाचा नाही. एक बॉल नाही भेटला याला मारायला.
थोडा टायमाने मुलाखत आहे.
या हात बॉल मारायचा आहे.
विनया मार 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 मार.
मस्त.
वाईट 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 आहे. मस्त check, well check well check.
तीन अजून दोन.
सात पाहिजेत. तू बोलू नको रे, तू हायस तिथं उभा राहा, हलू नकोस.
रन वाढवला नाही की
शॉर्ट यार, पळ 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 पळ. डबल तीन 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 तीन. ए विन्या सोडून त्या विन्या.
नको नको नको.
नको ना यार, शट यार, आउट आहे. एक बॉल पाच, एक बॉल पाच पाहिजे. विनय स्ट्राईकला आणि टीम पूर्ण गॅसवर. सिक्स पडल्यानंतर यांच्या चेहऱ्यावरती हसू येईल, पण विनयन सिक्स मारला पाहिजे यार.
काय जेव्हा नशीब कुठला रनआउट झालो ते.
जिंकणार.
शॉट यार विनया, शॉट आहे विनया, बादशाह भाई विनया जबरदस्त यार. टायमिंगला सिक्स. बोललो ना, हे हसू हे हसू आलेलं आहे सगळ्यांच्या चेहऱ्यावरती. मला एक जबरदस्त विनयान सिक्स मारून पूर्ण टीमला मॅच मध्ये आणलंय. विनया मस्त यार.
लेट बॉल टाकले.
ही मजा असते जेव्हा टीम जिंकते त्या त्यावेळेस.
मारायचे आहे ते फिरवते
मस्त विनादा यार, भारी
एक बॉल नाही भेटला तुला साल्या.
मस्त आहे.
बॅटिंग. हा
सगळ्यांचे चेहरे आहेत ना एकदम ए एकदम असे नर्वस झाले ते चेहरे, आता बघ कसले हसतायत.
ग्रासवर खेळणारे प्लेअर असल्या
आला जीवात जीव आला आता.
मग काय याच्या जीवात जीव आला.
माझ्या माझ्या
आता मॅच मध्ये आलेला, आता टुर्नामेंट मध्ये आलेला आहे.
झाले आता.
आता नेक्स्ट कोणावर लागते काय माहिती नाही, तोपर्यंत जरा प्रॅक्टिस करूया. इन झालेला एकदा.
नाही मी राहुलला ठेवला आता. अरे दोन दोन किती
ए राहुलने किती तीन ए किती ए राहुल ए तू किती दोन कॅच सोडला ना? इझी कॅच सोडला का?
ते ते सहा रन वाढले होते लावड्या, ते सहा रन वाढले होते.
सहा आले. हा एक सहा आला ना तिथे, एकच सहा आला फक्त. कोण ब ए पण बरं झालं त्याला एक पण बॉल भेटला नाही. ह्या दोघांमुळे मॅच गेली असते का? दोघांमुळे, हा आणि तो, या दोघांमुळे मॅच गेली असती.
घंटा लावड्या माझ्यावर रनआउट झालो.
ये कुठेतरी खेळूया, ह्यांच्याबरोबर मॅच घेऊया जरा, थोडं टाइमपास करू तोपर्यंत. असं मॅच विन झालं ना त्यानंतर अशी मजा येते जरा.
आई जाऊ दे बाबा, जीवात जीव आला गांड.
नाही खरंच हे हे क्षण असतात ना
मग परत भाऊ इथं तुम्ही तीन रन पळाला तर तीन रन आले असते.
अनुभवण्यासारखे, एकदम भारी जबरदस्त. सेकंड मॅच चालू झाले गाव मर्यादित आणि चेस करायचे. पहिलाच मारला नाही पमादा. जबरदस्त थंडी लागायला लागली आणि इकडे चिकू झोपला. आता त्याला घेऊन जाणार घरी.
सर कुडकुडताय.
नि निघायला लागणार, पाऊस भरपूर आहे. बापरे. ए चिकू होय गारटलास, कंटाळला चिकू. जाऊ आता ही मॅच चालल्यावरती.
काय जरा घरी परत पाठवून ना कशाला. जाऊ जाऊ कधी झाले रात्री झाले.
हा आलेलं बोल, ही नाही ही मॅच संपल्यावरती जाऊया बोलतो. आले जिंकत आले आता. अरे कापरा भरा लागलाय.
आपल्या होते राम राम.
दोन बॉल एक जिंकली. गाव मर्यादेत पण विन झालेले आहेत दोन्ही टीम, विन झालेले आहेत म्हणजे गाव मर्यादेत पण आणि वाडी मर्यादेत पण. मॅच बघायची अजून एक?
हा सर भुर्जी पाव जिंकले का?
हा मॅच खेळायची ना, दोन्ही पण टीम जिंकल्या. आता प्राईज घेऊन जाऊया ना, ए ट्रॉफी घेऊन जाऊया. हा घेऊन जाऊया नक्की. ओके. आल्यापासून आहे ना पाऊस थांबायचं नावच नाही घेत आहे, एवढा जोरात जोरात पडतोय. आणि पहिल्यांदा आलेलो तेव्हा जरा भिजलेलं बरं वाटत होतं, पण आता जाम थंडी लागायला लागली. नशीब चिकूला रेनकोट भेटला.
बाकी काय नाही रम्या, आम्ही पण हाव जरा बघ आमच्याकडे पण बघ. परिस्पोर्टचं मालक मालक
करता करता परी स्पोर्ट्सचे. ए तुम्ही जिंकले की हरले?
जिंकलो ना आम्ही.
जिंकले. अच्छा गाव जिंकला ना?
गावातून आता
नाही नाही दोन दोन आले तरी बस आहेत. आपल्याकडे वीस करायचे फक्त तीन ओव्हरला.
अठरा लावड्या एक
हा शॉट यार, गेला गेला, सिक्स आहे. कडक संकू
म्हणा घरी चालला.
शॉट यार, सिक्स आहे, six six. Win win, second round पण विन झाले. सो मॅच जिंकलेलं आहे आणि आता इकडे आलोय नाश्ता करायला. चिकूला भूक लागली. चिकू, चिकूच्या आवडीचा समोसा आणि नशीब भेटला इथे समोसा.
सो थोडा नाश्ता करूया. पुढे बाकीचे पोरं तिकडे आहेत, चहा वगैरे, चहा नाश्ता. आता चिकू बोलतोय जरा थांबूया, कारण आता दोन्ही पण टीम जिंकत चालले, गाव मर्यादित पण आणि वाडी मर्यादित पण. तर लक लागलाय चांगला, ट्रॉफी आली पाहिजे, एक तरी ट्रॉफी आली पाहिजे. भर पावसात आमच्या गावची टुर्नामेंट चालू आहे, जबरदस्त एकदम मुसळधार पाऊस चालू आहे. आणि हे बघा कसे छत्र्यांमधून सगळे मजा घेतात मॅचची. आणि ह्या पावसामध्ये टुर्नामेंट खेळायला ना लय मजा येते. बघा सगळे गाराटलेत. <laughs> एक बॉल तीन, एक बॉलला तीन रन पाहिजेत. संकोय स्ट्राईकला. काय मारेल काय विश्वास नाही, मारला ना बघ.
लास्ट टाइम पण
हा चल पळ, तीन पळ तीन पळ. अरे मस्त यार. या टुर्नामेंटची दुसरी मॅच. संकू ए ए संकू पोंगवला होता सगळ्यांना, पोंगवला होता. संकू ए पोंगवला होता का? ए विन झालेला, विन जिंकला सेमीफायनल आता.
बॉल डॉट आला म्हणून त्याला सांगतोय थांब अर्ध्या पिचवरून.
हा
भाऊला कॉल केला थांब म्हणून, एकच बॉल झाला होता ना, एक चार बॉल होतेच ना रे.
एकच बॉल झाला म्हणून चार बॉल वर होते अजून. खाली वर
सिच्युएशन
तरी पण झालं सर.
ए दुसरी मॅच आली आहे का अशी? पहिलीच मॅच वाडी मारायची झाली, एक बॉल सिक्स मारला विनयान. ए भावाला छत्रीत घे, छत्रीत घे. ए कोण बोलला माहितीये का? ए आबा हाय, ए हा बोलला नाही मारणार. पाणी दे, पाणी दे त्याला.
बिसलेरी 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 भाई लोक जितले नाही.
शॉट यार विन्या, गेला गेला गेला.
आतमध्ये आहे. शट यार. आपली वाडी मर्यादित टीम आहे ना ती फायनलला गेले आणि गाव मर्यादित टीम आहे ना सेमीफायनलला बाहेर गेले. नाहीतर फायनलला दोन्ही टीम आमच्याच गेल्या असत्या. पण आता आम्ही ज्यांच्याबरोबर सेमीफायनल खेळलो ना गाव मर्यादित, तेच आता आम्हाला फायनलला आले. सो फायनलचं पहिलं ट्रॉफी आपल्याला घेऊन जायचे. ट्रॉफीमध्ये तर आलोय आपण, ट्रॉफी तर भेटणार, पण ती पहिली पाहिजे या टायमिंगला. तर फायनलची फर्स्ट विनिंग झालेली आहे आणि आम्हाला बनवायचे आहेत ते नऊ रन. नऊ दहा बॉलमध्ये नऊ रन बनवायचे आहेत. आणि ह्याच टीमबरोबर मगाशी सेमीफायनलला हरलो, त्यांनी तीस मारला होता आणि आता फायनलला नऊ रन मारलेत. म्हणजे नऊ करायचे आम्हाला, आठ मारलेत, नऊ करायचे.
ए त्याला शांत घ्या, मॅच चालू झाली. नाही ना, डबल होते.
ए टिबल जा, डबल टिबल टिबल घे, टिबल घे, टिबल घे.
चार पाच घे. पाण्यात गेला, पाण्यात गेला.
अरे त्या पाण्यात पळायलाच नाही भेटत.
पाय उचलून टाकायचे.
हा अरे काय तो पाणी उडतो सगळं तोंडावर.
ए टिकू उठ, चल बक्षीस फायनल नाही तर बक्षीस डोक्यावर मार.
फिल्डिंगला ना पूर्ण पाणी आहे बघा, आणि पाणी भरपूर आहे, त्यात पळायला पण नाही भेटत. बघा कॅच नाही सोडला ना, सोडला ना कॅच. <laughs> पाच बॉल एक रन.
व्हिडिओ काय
Final win Gevdewadi. <laughs> मस्त बॅटिंग पमेदा, <laughs> मस्त यार, विन झाले पूर्ण घेवडेवाडी. ए नाचो, ए नाचो. अरे
भव्य दिव्य रबर क्रिकेट स्पर्धा, या स्पर्धेमध्ये प्रथम सहभागी झालेल्या सर्व सोळा संघांचा हार्दिक अभिनंदन. तसेच आजच्या या स्पर्धेसाठी आमचे काही खेळाडू नव्हते तरी सुद्धा आम्हाला नेहमी सपोर्ट करणारे आमची कोंडवी अशी टीम यांचंही हार्दिक अभिनंदन. त्यानंतर आमच्या वाडीतील काही वरिष्ठ लोक आलेले आहेत, त्यांचंही सचिन तांबडकर आहेत, संकेत बाचीम आहेत, यांचंही हार्दिक अभिनंदन.
सागर सागर ए हे भाई अण्णा वरिष्ठ अधिकारी आपले सागर
सागर तांबेकर आहेत. घेतलं ना घेतलं.
सागर साजरेकर.
आता आपण बक्षीस वितरणाकडे वळणार आहोत. तर आजच्या या स्पर्धेमध्ये खरोखर ज्यांना खूप अशी चांगली फलंदाजी केलेली आहे, कोण बरं असेल आपल्याला वाटतंय?
काय माझा सिक्स नाही दिलास मग
ते आपण नेक्स्ट आपण हायलाइटला बघू नक्की. हा, तर या आजच्या या स्पर्धेमध्ये खरोखर खूप अशी चांगली बॅटिंग केली आपले मंगेश नव नवाले.
युट्यूबला येईल, युट्यूबला फोटो येईल, फोटो युट्यूबला येईल, फोटो युट्यूबला येईल रे.
त्यानंतर खरोखर ज्या खेळाडूने वयाची नाही म्हटलं तरी पंधरा ते वीस वर्ष तो खेळत आलेला आहे. असा खेळाडू घाटकोपर त्याने अक्षरशः गाजवलेला आहे. असा आपला सगळ्यांच्या परिचय परिचयाचा खेळाडू आहे. आमचे बंधू आहेत ते, त्यांनी बेस्ट बॉलर म्हणून आहे प्रमोद घेवडे.
बॉल घेऊन यायचं रे, बॅट कशाला?
संकेत घेवडे सिरीचा मानकरी.
लाल करून
दोन शब्द बोलायचे
बागवानी कोंड संघाने जबरदस्त असं आयोजन केलंय पावसाळी रबर क्रिकेटचं आणि आम्ही यामध्ये सहभागी घेतला. सगळ्या टीम चांगल्या खेळल्या, चांगलं नियोजन आणि डिसिजन सुद्धा अंपायरचं चांगलं होतं, काही प्रॉब्लेम नाही आले. त्यामुळे धन्यवाद, आम्हाला संधी दिली आणि thank you.
त्यानंतर मालिका मालिकावीर म्हणून आहेत.
पुढच्या संडेला परत इथंच.
खरोखर कुठं असो, मुंबई असो, अशा ठिकाणी मोठमोठ्या स्पर्धा तो खेळलेला खेळाडू आहे. आपला सगळ्यांचा लाडका विनोद घेवडे
टाकून द्या.
करण्यासाठी रोशन काजरेकरांच्या हस्ते देण्यात येईल. रोशन काजरेकर.
एक सिक्स मारला भेटल.
विनयला घेऊन जा विनया.
संकू जातोस. ए विनया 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 दोन शब्द, विनया विनया दोन शब्द,
दोनच फक्त, दोनच.
दोनच बोल फक्त.
भाऊच्या कुठे आहेत पोस्ट?
खरोखर दोन शब्दातच व्यक्त करतो. बागवानी कोंड असो किंवा ढिंगणीमधले असू दे, सगळे माझे मित्रच आहेत आणि खरोखर चांगल्या प्रकारच्या स्पर्धा खेळवतात हे लोक.
असुरडे असुरडे पण
यांचं नियोजन, आयोजन सगळे व्यवस्थित असतं. अंपायरिंग खरंच खूप गुड आहे. आतापर्यंत काही डिसिजन त्यांनी चांगलं प्रकारे दिलेलं आहे. खरंच मी त्यांचं स्वागत करतो आणि अशाच प्रकारचे चांगल्या टुर्नामेंट द्यावाची मी त्यांना शुभेच्छा देतो.
त्यानंतर आपण विजेता आणि उपविजेताकडे वळणार आहोत. आजच्या या स्पर्धेचे उपविजेता आहेत महालक्ष्मी गावदेवी असुर्डे, मौजे असुर्डे.
तू गरीब नाही.
खरोखरच खूप असा मोठा बलाढ्य संघ आहे आपला पंचक्रोशीमध्ये. टाळ्या वाजल्या पाहिजेत.
अतिशय अथक प्रयत्न केल्यानंतर फायनलला दिलेले आहे.
याला जाऊ दे, आपले कोचला जाऊ दे.
हा हा मग तेच कोचला जाऊ दे.
बाबा.
बाबू बाबू
आई जाऊ पोचत नाही.
तू दोन शब्द बोललाच नाहीस मग या आता. ए मंग्या,
दोन्ही सर्व टीमला, जे पण टीम सहभागी झालेले आहेत, सर्व टीमला खूप दत्त माताच्या शुभेच्छा आणि धन्यवाद. ॲक्च्युली आम्ही टीम टाकायची नाही टाकायची असं सगळ्या मनस्थितीमध्ये होतो, पण एंड टायमाला टाकली आणि आई महालक्ष्मीची कृपा आणि फायनलला जाऊन आपण उपयोगी गेले, त्याच्यामुळे दोन्ही टीमचं.
ए तू बोललाच नाही मंग्या.
विजेता संघ आहे घेवडेवाडी संघ.
ए जा, ए घ्या घ्या घ्या.
मस्त. आई जाऊ, काय झालं?
ए आलास पण ट्रॉफी घेऊन गेले ना, ट्रॉफी आली ना. हा ए ये ए संकू, एक फोटो आम्हाला काढू दे. सगळा फोटोशूट चालू आहे कारण भरपूर महिन्यानंतर ट्रॉफी आली आहे आणि ती पण ती पण पहिली ट्रॉफी. आणि चिकू इकडे गारटला आहे. ए काय चल जाऊया, झालं आली ट्रॉफी. <laughs> चला पहिल्या नंबरची ट्रॉफी घेऊन चाललेला आहे घरी पिरंदवणे घेवडेवाडी. दोन्ही दोन्ही ट्रॉफी होत्या पण सेमीफायनलला गावामध्ये थोडी थोडीशी गडबड झाली. जाऊ दे ठीक आहे. पहिलं प्राईज आलं, पहिली ट्रॉफी आली आपल्या वाडीच्या नावावरती. तर चला आम्ही आता चाललो घरी. खूप काळोख पण झाला, सात वाजले. काय झालं रे? चला हा व्हिडिओ तेच एंड करतो. सो आजची टुर्नामेंटची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय बाय.